इतर सर्वच उपस्थित मान्यवर, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, सकाळी कुडाळचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला, आता मालवणचा होतोय. अतिशय कमी वेळामध्ये राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे दोन कार्यक्रम कुडाळ आणि मालवणचे हे आपल्याला लावायचे आहेत. आणि जिल्ह्यामध्ये मला या गोष्टीचा आनंद आहे की राणे साहेबांना असा विश्वास वाटला की एका दिवसात जर कोण कार्यक्रम घेऊ शकत असेल तर तो कुडाळ मालवण मतदारसंघच घेईल. त्या विश्वासाने राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि आपण सगळ्यांनी तो यशस्वी करून दाखवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. निवडणुकीला आपण 30 दिवसावर आलो, 30-31 दिवस काहीतरी आहे आणि या 31 दिवसामध्ये आपल्याला ही निवडणूक फक्त जिंकायची नाही तर गाजवायची आहे. लक्षात ठेवा. मागच्या 10 वर्षाचा जो बॅकलॉग आहे, जर कोण भरू शकत असेल, अख्ख्या कोकणामध्ये ज्यांचं नाव चालतं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, देशामध्ये ज्यांची ओळख आहे, ते फक्त नारायण राणे साहेबच या बॅकलॉगचा, या मतदारसंघाचा बॅकलॉग काढू शकतील हा आपल्याला सगळ्यांना विश्वास असल्यामुळे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या आणि सोप्या शब्दामध्ये आपल्या समोर त्यांचं मनोगत ठेवलेलं आहे. 10 वर्षामध्ये खासदारांनी काय केलं, आमदारांनी काय केलं, या जिल्ह्यामध्ये हा एकमेव मतदारसंघ असा राहिला ज्या मतदारसंघाला आपल्याला आमदार देखील नाही आणि आपल्याला खासदार देखील नाही. पण या 10 वर्षामध्ये जर आपण लक्षात घेतलं, 2014 साली जेव्हा मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं, त्या दिवसापासून ते आतापर्यंत सर्वात मोठे बदल जे झाले ते ह्याच 10 वर्षात झाले. देशामध्ये जी स्पर्धा वाढली, देशाची स्पर्धा ही जगातल्या मोठ्या देशांशी व्हायला लागली. आपल्या देशाची स्पर्धा आता अफगाणिस्तान आणि पाकिस्तानशी होत नाही. आपल्या देशाची जर स्पर्धा होत असेल तर ती आता अमेरिका आणि इंग्लंडशी होते. ह्याच 10 वर्षामध्ये हा बदल आपल्याला दिसला. अगोदरच्या कधीही मी 5 वर्ष खासदार होतो तेव्हा देशाचं बजेट जेमतेम 10 लाख 11 लाख कोटीचा, आणि आज गाडीत बसताना मला जेव्हा साहेबांबरोबर आम्ही सगळे बोलत होतो, सामंत साहेब आणि आम्ही सगळे, आता देशाचा बजेट 40 लाखाहून अधिक पोहोचलेला आहे आणि ह्या 10 वर्षात 30 लाख कोटी, 46 ना 40 लाख कोटीपेक्षा ते तुम्ही सांगावं म्हणून मी 40 लाखच बोलतो. त्याला उगाच काय 6 लाखामध्ये काय गडबड झाली तर परत गाडीमध्ये. हा 30 लाखाचा बजेट जो वाढला तो काय असा सहज असा वाढत नसतो. मी त्या सभागृहामध्ये काम केलेलं आहे. त्या सभागृहामध्ये 543 खासदार बसतात. त्या 543 खासदारांपैकी उत्तर भारतातले जे खासदार आहेत त्यांचं वजन जास्त दिल्लीला असतं, कारण का त्यांचं हिंदीवर प्रभुत्व असतं, इंग्लिशवर कमांड असते. आणि म्हणून उत्तर भारतातले जेवढं आहे, साऊथमध्ये इंग्लिशमध्ये त्यांचं प्रभुत्व जास्त असतं, कमांड जास्त असतं. उत्तर भारतामध्ये हिंदीवर कमांड असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपली जागा करायची असते. आणि ती जागा जर तो कोण करू शकतो, हा देश त्यालाच ओळखतो. विकास कामं आणि विकासाचा फंड त्यांच्याच मतदारसंघात येतो. हे येड्या गबाळ्याचं काम नाही, लक्षात ठेवा. 10 वर्ष आपण फुकटच घालवली. मी हल्ली खासदारांवर आमदारांवर टीका करत नाही, कारण का टीका करायला पण काहीतरी करावं लागतं. या 10 वर्षात सगळंच रिकामं असल्यामुळे मी काही त्यांच्यावर जास्त टीका करत नाही. पण जर तुम्हाला खरोखरच, ज्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला, म्हणजे खासदारांना प्रचंड गर्दीमध्ये आता सभा घेत आहेत. मला प्रभाकर सावंत साहेबांनी फोटो दाखवला, प्रचंड गर्दी साहेब बघा 11 लोकांची. तोंडवलीमध्ये, तोंडवलीच ना साहेब, तोंडवलीमध्ये प्रचंड 11 लोकांची गर्दी. हे सभागृहात काय बोलू शकत नाही. सभागृहाच्या बाहेर आले, मतदारसंघात आले तर फक्त राणे साहेबांवर टीका करायची, कशी तरी अशी अफवा पसरवायची की आपल्याला विचार करायला लावायचा खरोखरच आपल्यामध्ये काहीतरी ठीक नाही. म्हणे माझं आणि काहीतरी सामंत साहेबांचं काहीतरी लावून देतील, लक्षात ठेवा, असं काय होणार नाही. हा सामंत साहेबांनी गॅरंटी दिली आहे. आणि सामंत साहेब बोलले, राणे साहेब तुम्ही जे काय आहे ते थाप मारत राहा, ही सीट निवडून यायची किंवा निवडून तर तुम्ही आलातच आहात, पण तुम्ही थाप मारत राहा. साहेब हे फक्त लोकसभेपर्यंत नको, तुम्ही ऑक्टोबरपर्यंत अशी थाप मारत राहा, एवढंच तुम्हाला या गोष्टी सांगतो. नाहीतर काय, त्यांना दुसरं काहीच नाही, मैदान मोकळं आहे त्यांचं, सांगण्यासारखं काहीच नाही. म्हणून असं काहीतरी करतील की आपल्यामध्ये काहीतरी गडबड आहे असं दाखवायचं, आपल्याच कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करतील. आणि आपले कार्यकर्ते कसे आहेत की ते दुसऱ्यांच्या पेक्षा हो खरं खरं गाडी थांबवली उतरवलं. म्हणून या दोघांना पण आज बाजूबाजूला बसवलं, लक्षात ठेवा. पण सामंत साहेब मला एकदा सांगा, तुम्ही बोललात, तुम्ही आणि हे बरोबर आहे, लाईट कशी गेली? सगळं व्यवस्थित होणार आहे, लक्षात ठेवा, सगळं व्यवस्थित होणार आहे. बघा कसे हसतायत, असेच देवकर असेच हसत राहू दे.
नाही तर उगाचच्या मनामध्ये धडक्या नको माझ्या. ते एकदा मला वाटतं भुजबळ साहेब होते गृहमंत्री आणि त्यांच्या भाषणात ते बोलले होते की गृहमंत्री असताना काय होतं की बॉम्ब पडतो दुसरीकडे, टाकतो कोणतरी दुसरा, पण उत्तर मला द्यावं लागतं. तसं कधी कधी आमचं होतं, कोणाचं बिनसलं तर त्याचा इफेक्ट माझ्यावर होतो. असं काय व्हायला देऊ नका, पण असं चित्र आता राहणार नाही, असं चित्र आता बिलकुल नाही. जेवढे अफवा करायचे होते राणेसाहेब ते लोकांनी करून आता झालेले आहे. आता अफवा करण्यासारखं पण काय राहिलेलं नाही. आम्ही सगळे एक संघ आहोत आणि एक संघच राहणार. किती जरी लाईट गेली तरी आपल्याला परवा नाही. आपण लाईट गेली तरी एकत्र, लाईटीमध्ये पण एकत्र, एवढं लक्षात ठेवा. आता कुठलीच लाईट आपल्याला काही बिघडू शकत नाही, कुठलीच नाही. आणि म्हणून आपल्याला राणे साहेब इकडे आले, त्यांचं बरोबर आहे सामंत साहेबांचं की साहेब एकदा आले, एकदा वाऱ्यासारखा असा फक्त हात जरी फिरवला की जे बाकीचे काही गांधीजी काय करू शकत नाही तेवढं साहेबांचा एक हात करून निघून जातो आणि माणूस कामाला लागतो, माणूस कामाला लागतो. इतक्या वर्षापासूनचा अनुभव आहे. म्हणून साहेब इथे आज कोकणाला तुमची गरज आहे. या 10 वर्षामध्ये फक्त कोकणच नाही तर कोकणाची एक पिढी मागे गेली, एक पिढी. आज बघा, फक्त आम्ही आज मी करलकर मॅडमना विचारत होतो की इथे गरम फार होत आहे, मला दिसतंय. विचार करा, या 10 वर्षामध्ये एसी हॉल जरी असला, मला वाटतं मावा ओरेलकरमध्ये एसी आहे, पण कंडिशन काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. आपल्याला पर्यटक आयता मिळाला. साहेबांनी तेव्हा सुरुवात करून दिली 90 पासून मतदारसंघ एक मॉडेल कसा बनवायचा पर्यटनाचा, त्याची सुरुवात त्यांनी केली आणि आज आपण त्याचा इफेक्ट बघतोय. पर्यटक स्वतःहून येत आहेत, पर्यटक कोणी आणले नाही. जर कोणी इकडे तसं पोषक वातावरण तयार केलं तर ते नारायण राणे साहेबांनी केलं, इतर कोणी केलं नाही. पर्यटक आला, शहरामध्ये व्यापाऱ्यांना तसा बिझनेस मिळाला, पण तसं मालवणमध्ये काय घडलं? कुठले कारखाने आले, कुठली संस्था निर्माण झाली, कुठले कारखाने उभे राहिले? या 10 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा की एक तरी असा कारखाना दिल्लीतून इकडे आला का? ग्रामीण भागामध्ये आज मालवणची परिस्थिती काय? तेच रस्ते, तेच विषय, तीच शेती. त्याच्या पलीकडे या खासदार आमदारांनी आपल्याला दिलं काय? निवडणुका आल्या तर राणे असे करतात, परत दहशतवाद होईल, परत काहीतरी दंगली होतील, अशाने मतदारसंघ चालतो. या 10 वर्षामध्ये आपल्याला तसंच ठेवलं, तसंच तडफडत ठेवलं, दिलं काहीच नाही. फक्त बोलत राहिले की बघा राणे आले तर असे. अरे काय झालं राणे, काय केलं?
एक तरी माणूस मला मतदारसंघामध्ये कोणी दाखवावा की निलेश राणेंनी, नितेश राणेंनी, नारायण राणेंनी की अमुक अमुक माणसाला हात जरी लावला, त्याला अपशब्द जरी दिला, असा एक तरी माणूस मला दाखवा. पण प्रॉपगंडा असा करायचा की तुमच्या मनामध्ये सतत ते बिंबवत राहायचं. जसं हिटलर बोलला होता, तुम्ही सातत्याने खोटं बोलत राहा, कधी ना कधीतरी लोक ते खरं समजतील. आणि ती स्ट्रॅटेजी आमच्याबद्दल तेच केलं. सी वर्ल्ड बद्दल तेच झालं, कुडाळमध्ये ताळंबा प्रकल्प तेच झालं, मायनिंगला तेच झालं. अहो, राणेंची एक एक इंच देखील जमीन हे लोक शोधू शकले नाही. पण जसं राणेंनी अख्खा जिल्हाच विकत घेतला, असं वातावरण तेव्हा तयार केलं, असं वातावरण तेव्हा तयार केलं. म्हणून तुम्ही त्यांच्या भूलथापांना आता बळी पडू नका. आता त्यांचं काही नाही राहिलं, सगळे तुटले फुटले, अर्धे इकडे गेले, अर्धे तिकडे गेले, यांच्याकडे आता काहीच राहिलं नाही, यांच्याकडे काहीच राहिलं नाही. म्हणून नको त्या माणसाच्या मागे उभं राहू नये, यासाठी आता तुम्ही गावागावापर्यंत गेलं पाहिजे, तुम्ही घराघरापर्यंत गेलं पाहिजे. मी आहे, सावंत साहेब आहे, सामंत साहेब आहे, चिंदरकर आहे, आम्ही सगळे एक आहोत. आमच्यामध्ये आता कधीच वातावरण खराब होणार नाही, एवढंही मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. पण आपण केवढे गावात जातो, आता जसं आचऱ्याचं मी दुपारीच उदाहरण दिलं, आचऱ्यामध्ये असं नाही की विकास झाला नव्हता किंवा एका दुसरा रस्ता दिला होता, एका दुसरा रस्ता दिला होता, पण जेव्हा आपण घुसलो, गावागावात गेलो, घराघरापर्यंत गेलो, आचरा ग्रामपंचायत आपण घेऊन दाखवली, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा सहभाग आहे. माझा तर किरकोळ असेल, माझा किरकोळ असेल. म्हणून जमिनीवर राहून वातावरण चांगलं ठेवून जेवढं काय करता येईल राणेसाहेब, आम्ही सगळं तुमच्यासाठी करायला, त्याच्यामध्ये आमचाही हेतू आहे, आमचाही हेतू त्याच्यामध्ये आहे. मला तुम्हाला अगोदरच सांगायला पाहिजे होतं, पण आत्ता सांगतो. त्यांच्या खासदार निधीचा, म्हणजे राज्यसभेच्या खासदार निधीचा जवळपास 92% निधी हा आपल्या कुडाळ मालवणसाठी राणे साहेबांनी दिला. हे मी म्हणून सांगत नाही, आपण कसलाही रेकॉर्ड आपण चेक करावा, कसलाही रेकॉर्ड चेक करावा. चव्हाण साहेबांनी आपल्याला अनेक ब्रिजेस दिले, अनेक रस्ते दिले, पालकमंत्री आपल्या हक्काचे आले, उद्या खासदार आपल्या हक्काचे आले, ते ह्या पुऱ्या विधानसभेचा आपण चेहरा बदलून टाकू आणि महाराष्ट्राच्या 288 विधानसभेमध्ये जो आपल्याला एक नंबरचा मतदारसंघ बनवायचा आहे तो कुडाळ मालवण आपण एक नंबरचा मतदारसंघ आपण बनवून दाखवायचा आहे. एवढंही आज या निमित्ताने सांगतो. साहेब, आपण आलात, वेळ दिली, आमचं सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि अवेळी जसं मी सांगितलं टाळी वाजवायच्या अगोदर मी माझं मनोगत संपवतो. आपण शांतपणे माझं ऐकून घेतलं. ह्या टाळ्या कशासाठी होत्या मला माहीत नाही, पण हे मी खूण समजतो की आता बस. परत एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.